दिनांक 30 ऑगस्ट रोजी श्री प्रभू रामचंद्र युवा प्रतिष्ठान व सर्व युवा तरुण मित्र परिवार तथा समस्त गावकरी मंडळी अंजनी बु इथे गणपती महोत्सव निमित्त प्रसिद्ध हवामान अंदाज पंजाबराव ढग यांचा शेतकऱ्यांना मार्गदर्शक करण्यासाठी कार्यक्रम ठेवण्यात आला. सर्वप्रथम उपस्थित प्रमुख पाहुणे हवामान तज्ज्ञ पंजाबराव ढग व ठाणेदार अमर नागरे यांचे हस्ते गणपती बाप्पा यांची पूजन व आरती करण्यात आली.
एकाला 40 शेंगा लागल्या, एकाला 50 लागल्या आणि एकाला 60 लागल्या. हे मधलं पकडायचं. कोणतं? हे मधलं. आता इथं शेतकरी म्हणतात की त्यांच्याकडे 51 लागल्या होत्या गेल्या वर्षी, मग त्यांना सोयाबीन किती झाले? आता यापुढं तुम्ही तुमचा उतार लक्षात घ्यायचा. सोयाबीनच्या झाडाला सहा शेंगा लागले की 1 क्विंटल सोयाबीन होते. किती होते? 1 क्विंटल. मग सहाला काय करा, म्हणजे 51ला सहा न बघा, सहा साई सत 42, साई आठ 48, साई नऊ 54, 8.5 क्विंटलचा उतार आला असेल तुम्हाला, बरोबर आहे ना? आणि ज्यांच्याकडे 70 होत्या तर साई 7 आणि ते 12 उरले, म्हणजे त्यांना 12-13चा उतार आला असेल. म्हणजे जर 40 शेंगा लागल्या तर 40ला काय करायचं? सहा न बघायचं, सहा सहा 36, साई सत 42, 7 क्विंटलचा उतार आला. सगळ्यात सोपं. आता तुम्ही काय करता माहितीये का? धुऱ्याच्या करीत 400 शेंगाचं झाड उगते का? मोजा डख पण सांगा आम्हाला उतार म्हणता. ते नाही, सरासरी घ्यायचं असो. आता नंतर गहू किती क्विंटल होणार आहे कोणाला विचारायचं नाही. एक सोपं गणित सांगतो. म्हणजे तुम्ही गहू पेरल्याच्या नंतर तुम्हाला गव्हाला किती उतार येणार आहे त्या मशीनवाल्याला विचारायचं नाही, शेजाऱ्याला नाही, कोणाला नाही. एक सगळ्यात सोपं गणित सांगतो. गेल्या वर्षी तुमचा गहू काढत असताना तुम्ही उंबी चोळल्याच्या नंतर तो त्यांच्या उंबीमध्ये किती गहू निघत होते? कोणी बोलले होते का? हा, नाही नाही, गहू किती निघालते त्या उंबी मोजले होते कोणी? तर तुम्हाला सांगतो, कधी कधी 20 निघतात, कधी 40 निघतात, 50 निघतात, 60 निघतात. आता तुम्हाला सांगतो, गणित आपण तुमच्या इथले गहू 30 धरू बघा किती. आता यापुढे एक लक्षात.